नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण भेंडी लावलेली आहे. हे नत्रयुक्त खतांमुळे भेंडीची हाईट आहे ना, कमीत कमी 6, 7, काय काय 8-8 फूट हाईट झालेली आहे. त्याच्यामुळे तोडायला एकदम अडचण निर्माण होते. प्रत्येक भेंडी वाकून तोडावं लागते. हे बघा, उभा आहे, उभा करून कोयता पूर्ण वरती केलेलं आहे, तरी ती भेंडी त्याच्यावरती 1 ते 1.25 फूट वरती आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यामुळे आपण काय केलेलं आहे, भेंडीला अशा प्रकारे कट केलेलं आहे. हे बघा, खालून साधारण अर्धा ते पाऊण फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण याला 12-61चं ड्रेचिंग करून फुटवा काढण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि परत किती प्रमाणात त्याला फुटवा आणि किती प्रमाणात मालाचं उत्पन्न निघते याचा एकदा प्रयोग करणार आहेत. तर ह्या आपल्याकडे जवळजवळ 2, 4, 6, 8 ते 9 सारे आहेत. याच्यापैकी ह्या 2 सारे आपण कट करून ह्याच्यावरती ट्रायल घेणार आहेत. बघू, कुणाला जर अशा प्रकारचं काय हाईट वाढण्याची भेंडीची जर अडचण आलेली असेल तर त्यांना पण याच्यापासून फायदा होणार आहे.